लालबागच्या गणपतीचं विसर्जन व्हायला 35 तासांहून जास्त कालावधी लागला. नेहमी ज्या कोळी बांधवांकडनं या गणपतीचं विसर्जन होतं ते न होता गुजरातवरून तराफा आणला गेला आणि त्यानंतरच्या घोळामध्ये दीर्घकाळ विसर्जनाला उशीर लागला, म्हणून लालबागच्या गणपतीच्या सचिवांनी माफी मागितली. मला असं वाटतं माफी मागण्यासाठी त्यांच्याकडे 50-100 कारणं आहेत. तिथे सर्वसामान्य माणसांना ज्या प्रकारे गचांडीला धरून ते तिथून बाहेर काढतात, अगदी शेवटच्या दिवशी एका लहान मुलीच्या सोबत असणाऱ्या तिच्या वडिलांना ज्या पद्धतीनं मारहाण केली लालबागच्या राजाच्या कार्यकर्त्यांनी, त्यांना कार्यकर्ते म्हणायचं का गुंड म्हणायचं हे मला कळत नाही. म्हणजे जो गणपती 15 वर्षापूर्वीपर्यंत सर्वसामान्य माणसांना जायला खुला होता, त्याचं ठरवून या मंडळींनी भांडवली महत्व निर्माण केलं आणि सर्वसामान्य माणसांच्या मार खाण्याच्या रांगा आणि धनाढ्य मंडळींच्या चाटुगिरी करण्यासाठीच्या रांगा, अशा दोन रांगा या लोकांनी तयार केल्या. यातून या गणपतीचं महत्व आर्टिफिशियली कृत्रिमरित्या वाढवण्याचं महत्व या मंडळींनी केलेलं आहे. गेल्या 2 वर्षांमध्ये या लोकांनी हा गणपती उत्सव अंबानी शेठला आणि त्याच्या सगळ्या कुटुंबियांना भेट दिला आहे. परवाच्या कालच्या विसर्जनाच्या मेळाव्यामध्ये असं दिसलं की अनंत अंबानी हा त्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये होता. जर सगळा गणपती अंबानी कुटुंबियांना भेट द्यायचा आहे तर या गणपतीला लालबागचा राजा म्हणण्यापेक्षा अंबानी कुटुंबियांचा घरगुती राजा अशा प्रकारचं नाव द्यायला काय हरकत आहे? आणि या गणपती मंडळामध्ये ज्या प्रकारचा प्रचंड पैसा गेल्या काही वर्षात गोळा होतो, पांढरे कपडे घालून देवाचे जे भक्त 10-15 दिवस तिथे देवपूजा केल्याचं नाटक करत आहे, या सगळ्या लोकांना किती पैसा मिळतो आहे? हा पैसा गणेशोत्सव मंडळ चालवणाऱ्या कोणकोणत्या लोकांच्या खिशामध्ये जातो आहे आणि त्यातनं प्रत्यक्षामध्ये लालबाग, चिंचपोकळी, करी रोड, भायखळा या सगळ्या भागातल्या मराठी लोकांना ज्यांच्यासाठी, ज्यांच्यामुळे मुळात हा गणेशोत्सव सुरू झाला, त्यांना याचा काही फायदा मिळतोय का? का काही लोकांनी गब्बर होण्यासाठी या गणपतीचं साधन म्हणून वापर केलेला आहे? याची खरं तर थेटपणाने पोलीस चौकशी होण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं गणपतीच्यासाठी लोकांच्या मनामध्ये असलेल्या भावनांचा गैरवापर करून लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळाने अक्षरशः धुमाकूळ माजवलेला आहे आणि सर्वसामान्य माणसांना कुत्र्याची किंमत हे लोक देत आहेत. जर महाराष्ट्रातल्या भक्त मंडळींना, मग ते मराठी असतील बिगर मराठी असतील, थोडीफार अक्कल असेल, थोडंफार शहाणपण असेल, तर पुढच्या वर्षापासून या लोकांनी लालबागच्या राजावर बहिष्कार घातला पाहिजे. ज्या दिवशी लालबागच्या गणपतीला पैसे मिळायचे बंद होतील, हे सगळे पांढरे कपडे घालणारे जे गुंड लालबागच्या राजाच्या गणपतीमध्ये देवाची भक्ती करण्यासाठी आणि लोकांना मारहाण करण्यासाठी म्हणून नेमले, ते सुतासारखे सरळ येतील. लोकांनी जर गणपतीबद्दलची भक्तीच व्यक्त करायची असेल तर मुंबईतल्या इतर अनेक गणपतींना जाऊन, पण ह्या टग्यांना अद्दल घडवण्यासाठी एक वर्ष लालबागच्या गणपतीवर पूर्ण बहिष्कार घातला पाहिजे. हा बहिष्कार गणपतीवरचा नाहीये, हा बहिष्कार देवाचं नाव घेऊन धंदा करणाऱ्या लोकांच्या विरोधातला आहे. मला अत्यंत सखेद असं नोंदवावं असं वाटतं की इथं काम करणारे लोक मराठी आडनावाचे आहेत, पण शून्य मराठी स्वाभिमान असलेले आणि मुजोरी करणारे लोक आहेत. या लोकांच्या मुजोरी पोटीच लालबागच्या त्या सगळ्या परिसरामध्ये जैन राज्य निर्माण झालंय. या मंडळामध्ये जर थोडाफार स्वाभिमान असलेलं कोणी बाकी असेल तर त्यांनी या प्रकारच्या देवाच्या नावावर चालणाऱ्या गुंडगिरीमधनं बाहेर पडलं पाहिजे, इतरांना बाहेर काढलं पाहिजे. आणि जर बऱ्या बोलाने हे लोक शहाणे होत नसतील तर सर्व भक्तांनी, मराठी बिगर मराठी भक्तांनी या उत्सवावर बहिष्कार घातला पाहिजे. पैशाचा सगळा ओघ आटला की मगच या लोकांना शहाणपणा येईल. आणि तरीही शहाणपणा आला नाही तर अंबानी शेठचा घरचा गणपती आहे, तिथे अंबानी शेठने कोणाची प्रतिष्ठापना करायची हा त्यांचा खाजगी प्रश्न आहे असं समजून आपण त्यांना अनुल्लेखानं मारलं पाहिजे. जे लोक जिओची कार्ड सर्वसामान्य भक्तांना वाटण्यासाठी मंडळाचा वापर करतात त्यांना देवाबद्दलची भक्ती आणि धंदा याच्यातला फरक कळायचं बंद झालंय. यांना अद्दल घडवल्याशिवाय खऱ्या अर्थानं धर्म, आध्यात्मिकता, देवाबद्दलचं प्रेम यांना आपण न्याय देऊ शकू असं मला वाटत नाही.